भटकंती एका पाणवठ्याच्या शोधाची, जिथे डोंगराच्या कुशीत विसावलेला पाणवठा धरणाच्या भिंतीवरून मनमुराद कोसळताना दिसतो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. आज आपण mulshi तालुक्यातील काही टुरिस्ट पॉईंट एक्सप्लोअर करणार आहोत. आत्ता आपण चांदणी चौकात येऊन पोहोचलेलो आहोत. तुम्ही बघत आहात माझ्या मागे कोथरूडवरून आपण जो mulshi रोडला जो रस्त्याला येऊन पोहोचतो त्या रस्त्यावर मी येऊन पोहोचलेलो आहे. चांदणी चौकच आहे हा एरिया. आणि आज आपण mulshi तालुक्यातील 3 डेस्टिनेशन कव्हर करणार आहोत. त्यापैकी पहिलं डेस्टिनेशन आहे rihey dam, जे की ह्या चांदणी चौकातून 21 किलोमीटरवर आहे आणि ते पिरंगुट मार्गे आपल्याला जायला लागते. आणि rihey dam वरून आपल्याला हाडशी विठ्ठल मंदिर कव्हर करायचं आहे, ते आहे rihey dam वरून 28 किलोमीटर. आणि हाडशीवरनं आपल्याला पुढे पळसे वॉटरफॉल देखील कव्हर करायचं आहे. ते हाडशी ते पळसे वॉटरफॉल 35 किलोमीटर आहे. जवळजवळ आपला एक 70-80 किलोमीटरचा प्रवास होणार आहे. आतल्या आत mulshi तालुक्यामध्ये आपण फिरणार आहोत आणि सुंदर असा प्रवास होणार आहे मित्रांनो. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि आमच्याबरोबर तुम्ही शेवटपर्यंत राहिला तर तुम्हाला आम्ही इतंभूत या व्हिडिओमधनं माहिती देऊ, जे की तुम्हाला प्रत्येक टप्प्यावर अतिशय महत्त्वाची माहिती असेल. तुम्ही तुमचा ट्रॅव्हलिंग प्लॅन, तुमचा ट्रिपचा प्लॅन आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून निश्चित करू शकाल. अशा प्रकारची माहिती आम्ही आजच्या व्हिडिओमधून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. सो गाईज, स्टे ट्यून्ड. चला तर मित्रांनो, आपण चांदणी चौकातून भुगावला आलो आणि भुगावरून भुकम या ठिकाणी आलेलो आहोत. आणि हा mulshi रोडनेच आपल्याला पिरंगुट मार्गे rihey dam ला जायचं आहे. आणि आता हे भुकुममध्ये तुम्ही माझ्या मागे जे बघताय हे मानसरोवर तलाव आहे. अतिशय सुंदर तलाव आहे. या ठिकाणी सुद्धा आपल्याला खूप सारे रिसॉर्ट्स वगैरे आहेत इथं राहण्यासाठी, इथे लोक येऊन राहतात. खूप छान तलाव आहे. इथं बोटिंग सुद्धा इथं केलं जातं. अतिशय सुंदर ठिकाण आहे.
मित्रांनो, आपण आत्ता भुकुमच्या पुढे पिरंगुट आहे आणि हा पिरंगुट घाट आहे आणि पिरंगुट घाटातूनच आपल्याला खाली गेल्यावर पिरंगुट गावातनं उजव्या हाताला rihey dam कडे जायला रस्ता आहे. तर आपण त्या जिथून आपल्याला यायचं आहे त्या ठिकाणी, ते ठिकाण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मित्रांनो, आपण आता पिरंगुट घाटातून खाली आल्यावर आपल्याला पिरंगुट गाव लागतं आणि पिरंगुट गावात येऊन थांबलेलो आहोत आपण. पुढे घोटावडे फाटा आहे, परंतु आपल्याला ही बस चालली आहे, घोटावड्या फाट्यावरूनच बस आलेली आहे ही. आणि आता लवळे रोडवरून शिवाजीनगर मार्केट यार्डला बस चाललेली बघा, म्हणजे सुसगावावरून आलेली आहे शिवाजीनगर मनपा स्वारगेट मार्केट यार्ड. सो गाईज, आपण आता पिरंगुट गावामध्ये आलेलो आहोत आणि इथं पुढे गेला तर घोटावडे फाटा आहे. आपल्याला घोटावडे फाट्याकडे जायचं नाही आहे. घोटावडे फाट्याच्या अलीकडनंच आपल्याला डावीकडं लवळे रोड आहे, त्या लवळे रोडनी rihey गावात dam जो आहे, rihey dam म्हणून आहे, त्यासाठी आपल्याला हाच रस्ता आहे. दुसरा रस्ता पण पुढून आहे, परंतु पुढे खूप ट्रॅफिक असते. तर माझं सजेशन असेल की पुढून जाऊ नका, की ह्या रोडनी जर तुम्ही गेलात तर rihey dam ला तुम्ही इझिली पोहोचू शकता. सो मित्रांनो, आपण आता वेळ न घालवता लवकरात लवकर dam वर जाणार आहोत. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, अतिशय सुंदर व्हिडिओ होणार आहे. चला तर मित्रांनो, मित्रांनो, आपण आता लवळे रोडवर आहोत आणि लवळे रोडवरून rihey dam कडे आपण चाललेलो आहोत. त्याचबरोबर आपण आता मगाशी तुम्हाला सांगितलं घोटावडे फाटा. घोटावडे फाटा हा अतिशय महत्त्वाचा आहे. त्या फाट्यावरून आपल्याला एक तर डाव्या बाजूला लवासाकडे रोड आहे आणि उजवीकडे आपण पवना dam कडे जाऊ शकतो त्या रोडने. आणि इथं इंटरलिंकिंग रोड खूप आहेत, त्यामुळे आपण त्या बाजूनी सुद्धा जाऊ शकलो असतो, परंतु तो लॉंग रूट झाला असता. तर आता आपण लवळे रोडवरून जातोय, याचा अर्थ की आपल्याला ह्या बाजूने डिस्टन्स कमी आहे, म्हणून आपण हा रस्ता मुळातच गुगलही दाखवतं, परंतु काही वेळेस गुगल फसवतं देखील. तुम्हाला ते घोटावडे फाट्यापर्यंत घेऊन जाईल. आणि आता आपल्याला जस्ट पुढं मुंगूस क्रॉस झालेलं आहे, मुंगूस दिसलं आपल्याला, शुभ असतं हे. या इकडच्या बाजूच्या शेतात ते गेलं. खूपच सुंदर रस्ता आहे आणि रिकामा रस्ता आहे. सो गाईज, rihey dam ला जाण्यासाठी तुम्ही नक्कीच फसताल. घोटावडे फाट्यावर गेला तर खूप ट्रॅफिक असतं, तर ते ट्रॅफिक आपल्याला टाळायचं असेल तर पुढं घोटावडे फाट्याला जायची गरज नाही. पिरंगुट घाटातून खाली उतरलो की आपल्याला उजव्या हाताला लवळे रस्ता आहे, लवळे रस्त्याने आपल्याला rihey dam ला जाता येते. ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यासाठी मी आवर्जून पुन्हा तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगायचं कारण हेच आहे की आपण निश्चितपणे आपल्याला हा रस्ता उजवीकडचा दिसत नाही किंवा आपली गाडी पुढं जाते, पुढे गेल्यावर आपण ट्रॅफिकमध्ये अडकतो आणि ट्रॅफिकमध्ये अडकल्यावर मग आपल्याला काही सोल्युशन नसते. त्यामुळे पिरंगुट घाट उतरल्या उतरल्या आपल्याला राईटला जो रस्ता पहिला दिसतो त्याच्यावर लक्ष ठेवा. चला तर मित्रांनो, मीटर आहे तर ह्या रस्त्याने आपल्याला हिंजवडीला आहे ना जाता येतं. हिंजवडी IT park इथून जवळ आहे, हार्डली एक 10 किलोमीटरवर हिंजवडी इथून असेल. सो आपण आता चांदेकडे चाललेलो आहोत. आता आपण नांदे गावात आहोत. नांदे गावातून चांदे
Journey, Nandi Road for 2 kilometers.
2 किलोमीटरवर चांदे आहे. जे तुम्हाला लक्षात ठेवण्यासाठी लवळे, नांदे आणि चांदे या गावातून आपल्याला रस्ता आहे आणि आपण चांदेकडे आता कूच करत आहोत.
आजच्या व्लॉगमधून तुम्हाला फक्त डेस्टिनेशन पॉईंट आपण कव्हर करणार नाही, तर आपण रूट पण कव्हर करतोय. अगदी चांदणी चौकापासून तुम्हाला rihey dam पर्यंत कसं यायचं आहे ते आपण आजच्या व्लॉगमधून कव्हर केलेलं आहे. आणि ही तुम्ही बघताय ही मुळा मोठा नदी आहे, सॉरी मुळा नदी आहे ही. आज बैलपोळा आहे. मस्तपैकी बैलांना छानपैकी आंघोळ बिंघोळ घालून सजवलं जातं आणि त्यांची पूजा केली जाते. शेतकऱ्याचं सर्वात पहिलं धन काय असेल तर त्याचे बैल असतील आणि त्यांना आज त्यांची पूजा केली जाते. शेतकरी राजा ह्यावेळेस खूप पाऊस झालेला आहे, बऱ्याच ठिकाणी शेतीचं नुकसान झालेलं आहे, पण तरीसुद्धा तो आपली धैर्य कधी सोडत नाही.
300 meters, turn left.
धैर्य असते शेतकरी राजाची, धैर्याची परीक्षा निसर्ग घेत असतो. आपण ते जनरल पब्लिक पाहत असतो. आपल्या हातात बऱ्याचशा गोष्टी काही नसतात, परंतु धैर्याने शेतकरी राजा त्याला सामोरं जातो. खरंच त्याला आपण फक्त प्रार्थना करू शकतो की देवाकडे शेतकरी राजाला सामर्थ्य they,
Take the next left.
बळ दे, म्हणून आपण त्याला बळीराजा देखील म्हणतो. सो गाईज, आता आपल्याला या ठिकाणावरनं आपण आता चांदेमध्ये आलेलो आहोत. तुम्ही उजव्या हाताला बघू शकता, ग्राम सचिवालय चांदे, तालुका mulshi, जिल्हा pune या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आपल्याला आता या ठिकाणावरनं डाव्या बाजूला वळायचं आहे. अतिशय सुंदर समोर देखणा डोंगर आहे, गर्द हिरवी झाडी आपण त्याच्यावर बघतोय. आणि इथून आपल्याला डाव्या हाताला वळायचं आहे आणि इथून डाव्या हाताला वळालो की आपण rihey dam कडे आपण 5 किलोमीटरवर आपल्याला जायला लागणार.
Continue for 5 kilometers.
गुगलही आपल्याला सांगतंय, आपण गुगल करतच आलेलो आहोत. गुगलही आपल्याला सांगतंय कंटिन्यू 5 किलोमीटर पुढे जा.
मित्रांनो, चांदे गावातील आपण सुंदर अशा एका शेतीच्या ठिकाणी आलेलो आहोत. मस्त शेत भरलेलं आहे, भाताची शेती आहे, तुम्ही पाहू शकता. सुंदर अशी शेती आहे, कंप्लीट सुंदर शेती आहे, अतिशय सुंदर ठिकाण आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही इकडे समोर डोंगर बघू शकता. या बाजूलाच देखील एक सुंदर डोंगर आहे आणि ह्या डोंगरावर वर मंदिर आहे. डोंगरावर मंदिर दिसतंय का? त्याचबरोबर हे छोटं कौलारू हे आपल्याला दिसतंय. तिथं I think चारा वगैरे साठवण्याची जागा असावी किंवा कोंबड्या किंवा काहीतरी असेल, माहीत नाही आपल्याला, दिसत नाही इथून. परंतु हे छोटं खाली कौलारू जे घर दिसतंय ते चारा ठेवण्याचं ठिकाण आहे. आणि आपण आता इथून थोडं पुढं 3 किलोमीटरवर गेलो की उजव्या हाताला आपल्याला rihey dam आहे, तो आपण बघणार आहोत. आणि ह्या बाजूनी जर तुम्ही बघितलं, तुम्ही झूम जर केलं तर समोर आपल्याला इमारती दिसतात. अतिशय सुंदर ठिकाण आहे. थोड्याच वेळात आपण rihey dam वर पोहोचणार आहोत. सो मित्रांनो, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, अतिशय सुंदर व्हिडिओ होणार आहे. अजून तर आपण डेस्टिनेशन पॉईंटला पोहोचलेलो नाही, परंतु mulshi तालुका हा निसर्गसंपन्न तालुका आहे. या ठिकाणी आपल्याला प्रत्येक ठिकाणी आपल्याला निसर्ग पाहायला मिळतो आणि इतका सुंदर निसर्ग आहे की आपल्या चेहऱ्यावर कायम हास्य येतं. त्यामुळे आम्ही हसत हसत पुढचा प्रवास करणार आहोत. आत्तापर्यंत हसत हसत प्रवास झालेला आहे, पुढचा देखील आम्ही हसत हसत प्रवास करणार. सो गाईज, शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. मित्रांनो, आपण आता हिंजवडी पिरंगुट रोडवर, म्हणजे गुगल मॅपवर तुम्ही जर बघितलं तर आपल्याला हिंजवडी पिरंगुट रोडच असा दिसतो. त्यामुळं आपल्याला rihey गावकडेच जाणारा रस्ता आहे. परंतु आपण आता ह्या डेस्टिनेशनला येऊन पोहोचलो आहोत की जिथे आपल्याला मुळा नदी आणि तिचा विहंगम परिसर असा दिसून येतो. आणि त्याचबरोबर आपल्याला समोरच्या डोंगराच्या कुशीमध्ये सिमेंटच्या बिल्डिंग्ज आपल्याला दिसून येतात. खूप साऱ्या बिल्डिंग झालेल्या आहेत, पण त्याचबरोबर निसर्ग देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि त्या डोंगरांच्या कुशीत वसलेल्या सिमेंटच्या ह्या बिल्डिंग्स खूप सुरेख आणि सुंदर दिसतात. अतिशय छान ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहोत. rihey dam ला जाताना आपल्याला खूप सारे पॉईंट्स बघायला मिळतात जे की आपल्या रस्त्यावर आहेत आणि प्रत्येक ठिकाणी आपण थांबून ह्या निसर्गाचा आनंद घेतला पाहिजे. जसं की आता आम्ही थांबलो आणि इथला निसर्गाचा आनंद तर घेतलाच, त्याचबरोबर आपण इथं एक ड्रोन शॉट देखील घेतला. अतिशय सुंदर ठिकाण आहे. सो गाईज, आता आपला पुढचा प्रवास आपण चालू करत आहोत. स्टे ट्यून, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मित्रांनो, आपण आत्ता अशा ठिकाणी येऊन पोचलेलो आहोत की या चौकातून आपल्याला उजव्या हाताला वळायचं आहे. की या चौकाला नाव देखील आहे, तिथे बाजूला बोर्ड आहे. आपण त्या बोर्डाच्या ठिकाणी जाऊन बघूयात नेमकं हा चौक कोणता आहे. आता आपण आलेलो आहोत हनुमान चौकात. तुम्हाला जो बोर्ड दिसतोय तो हनुमान चौक आहे आणि हा हिंजवडी पिरंगुट रोड आहे. तर या ठिकाणावरून आपल्याला dam 1.5 किलोमीटरवर दाखवत आहे गुगलमध्ये आणि या चौकातून सरळ पुढे जायचं आपल्याला. मित्रांनो, तुम्ही हा जो रस्ता बघताय हा हिंजवडीवरून रस्ता इथे येतो आणि आपण आता या बाजूने इथं जर हिंजवडी बघितलं तर हिंजवडी 8 किलोमीटर आहे आणि आपल्याला डाव्या बाजूला 4 किलोमीटरवर rihey गाव आहे आणि rihey गावामध्येच आपल्याला dam ला जाण्यासाठी रस्ता आहे. त्यामुळे आपल्याला इथपर्यंत ट्रान्सपोर्टची सुविधा मिळण्याची शक्यता आहे. या गावापर्यंत तुम्हाला ट्रान्सपोर्टची सुविधा उपलब्ध आहे. तुम्ही स्वतःची गाडी किंवा स्वतःची बाईक वगैरे जर घेऊन आलात तर तुम्हाला dam पर्यंत इझिली जाता येईल, कारण rihey गावातून देखील आपल्याला वॉकिंग डिस्टन्सनी आतमध्ये थोडंसं dam वर जायला तिथं रस्ता आहे, छोटासा रस्ता आहे. ऑफ रोडिंग करून आपल्याला जायला लागेल, चालत चालत जायला लागतं. तिथं काही गाडी आपली dam वर जात नाही, आपल्याला rihey गावामध्ये गाड्या पार्क करायला लागतात. सो गाईज, आपण आता rihey गावाकडे आपण निघत आहोत. खास करून तुम्हाला हा लोकेशन लक्षात ठेवा, इकडून हिंजवडी अतिशय जवळ आहे. जे हिंजवडीला राहतात किंवा IT पार्कमध्ये जे सर्व्हिस करतात त्यांना या बाजूनी अतिशय जवळ आहे हा dam. आम्ही आता पिरंगुट मार्गे आलो. का आलो तर पिरंगुट मार्ग हा निसर्गरम्य परिसर आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्याला निसर्ग बघायला मिळतो आणि सुंदर असा निसर्ग बघत बघत आपण या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहोत. त्यामुळे आम्ही पिरंगुटचा मार्ग स्वीकारला, कारण मग आपल्याला हिंजवडीला जायचं असतं तर मग आपल्याला वाकडला जायला लागलं असतं आणि वाकडवरून हिंजवडी आणि हिंजवडीवरून IT पार्कमधनं आपल्याला इकडे आणि जवळ आहे, अतिशय अतिशय जवळ आहे. IT पार्कमध्ये जे सर्व्हिसला आहेत, विप्रो असेल किंवा इन्फोसिस असेल, या कंपन्यांमध्ये जे लोक कामं करतात त्यांचा जर ट्रिपचा प्लॅन करायचा असेल त्यांना हिंजवडी मार्गे अतिशय जवळ आहे. आणि जे कात्रजवरून येणार आहेत त्यांना निश्चितच पिरंगुट मार्गे अतिशय सुंदर रस्ता आहे, पुढं वाकडला यायची गरज नाही आहे. परंतु ज्यांना खरंच वाकडवरून यायचं असेल तर ते येऊ शकतात, परंतु वाकडला देखील ट्रॅफिकचा आपल्याला ट्रॅफिक फेस करायला लागते. त्यामुळं हा जर मार्ग स्वीकारला तर तुम्हाला निसर्ग तर बघायला मिळेलच, त्याबरोबर तुम्हाला इझिली तुम्ही या ठिकाणी येऊन पोहोचू शकता. सो गाईज, आपण आता dam कडे जात आहोत, चला तर.